देवी आली, अरे अखेर देवी आली, सह्याद्री गर्जनाच झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, एक सिंह जन्मला. छत्रपती शिव शिवाजी महाराज हे युग पुरुष होते. अरे इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं की शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, अरे रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, अरे माझा शिवबा कसा होता, अरे माझा शिवबा कसा होता. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्रीला आई मानणारा, गवती सीमा त्याच्या पराक्रमाला होता शौर्य आणि स्मृतीचा झरा. असा होता माझा राजा, असा होता माझा राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हिंदवी म्हणजे हिंदुस्थानात राहणारे, मग ते कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही जातीचे असो, त्यांचे राज्य ते हिंदवी स्वराज्य. अखिल भारतात महाराजांच्या कलेला तोड नव्हती. महाराज थोर राष्ट्रपुरुष होते. त्यांनी अनेक नव्या गोष्टी सुरू केल्या. देशातील पहिले खडे सैन्य उभे केले, नौदल उभे केले, जलदुर्ग, वनदुर्ग, गिरिदुर्ग गिरिदुर्ग उभारले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतंत्र आरमारीची उभारणी केली, म्हणून त्यांना पहिल्या आरमारीचे जनक म्हटले जाते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. महाराजांच्या कारकिर्दीत पाहिले तर महाराजांनी एक चाल पुन्हा नाही वापरली, एक माणूस तोही पुन्हा नाही वापरला. महाराजांचे सगळे पन्नास वर्षाचे चरित्र काढून बघा, महाराज खानाच्या भेटीला गेले, परंतु शाहिस्ता खानावर फक्त छापाच टाकायला गेले, चाल परत नाही आले. आहे अवतीभोवती तीच माणसे आहे, परंतु प्रत्येक प्रसंगात नायक वेगळा. जीवा महाला प्रतापगडाच्या रणसंग्रामातच भेटेल, ते पुरंदरावर दिसणार नाही. पुरंदरावर मुराद बाजी, तिथे बाजी प्रभू येणार नाही. बाजी प्रभू पावनखिंडी, तिथे तान्हाजी दिसणार नाही. तान्हाजी कोंढाण्यावर, तिथे येसाजी दिसणार नाही. येसाजी कर्ण नाका, तिथे सूर्याजी दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी नवा माणूस. काय नियोजन महाराजांचे, हे फक्त आणि फक्त शिवचरित्रातच दिसून येते. माझ्या राजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेऊन वयाच्या सतराव्या वर्षी शपथ घेऊन तोरणा किल्ला जिंकून हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले. म्हणून म्हणावीस वाटते, न होता ज्याचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेताच अभिमानाने फुलते छाती, छाती दैवात सारा महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. माझ्या राजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजे असल्याचा अभिमान होता. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?